अहिल्यानगरमधील बोल्हेगाव प्रभाग क्रमांक सात मधील महिलांच्या वतीने माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांना राखी बांधून सामूहिक रक्षाबंधन सोहळा उत्साहात पार पडलाय. गेल्या तीन वर्षांपासून परंपरेप्रमाणे बहिणी या सोहळ्यात सहभागी होत असून यंदाही तब्बल पाचशे महिलांनी राखी बांधत भावबंध दृढ केलाय. यावेळी बोलताना माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले, गेल्या दहा वर्षात मी नगरसेवक म्हणून केवळ विकास कामेच केली नाही, तर सुखदुःखाच्या प्रत्येक प्रसंगी प्रभागातील बहिणींसोबत खंबीर उभा राहिलोय. माझं नातं हे फक्त मतदार आणि नगरसेवकापुरतं मर्यादित नाहीये, तर ते कौटुंबिक आहे. राखी पौर्णिमेनिमित्त इतक्या मोठ्या संख्येनं बहिणींनी माझ्यावर विश्वास दाखवत राखी बांधली ही माझ्यासाठी खरी संपत्ती आहे. मी आयुष्यभर या बहिणींच्या संरक्षणासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी आणि सुखदुःखात सहभागी होण्यासाठी कटिबद्ध आहे. बहिणींचा विश्वास संपादन केला आणि नातं टिकविण्याचं काम केलंय. समाजात जे वागलो त्याची पावती मिळाली असून कौटुंबिक जिव्हाळा निर्माण झालाय, असं प्रतिपादन मनपा माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी व्यक्त केलंय. यावेळी बोलताना कांचन इंगोले यांनी सांगितलं की रस्ते, पाणी, लाईट यांसारख्या मूलभूत समस्या सोडवून कुमारसिंह वाकळे यांनी आम्हाला मोठा दिलासा दिलाय. त्यामुळे आमचं नातं फक्त समाजकारणापुरताच न राहता भावा बहिणीच्या बंधनात रूपांतरित झालंय. तर वैशाली राजहंस यांनी महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा अधोरेखित करताना म्हटलंय, महिलांना छेडछाड करणाऱ्यांना कुमारसिंह वाकळे यांनी वेळोवेळी चाप लावलाय. बहिणींच्या संरक्षणासाठी भावाप्रमाणे उभे राहून सुरक्षिततेची त्यांनी हमी दिली आहे. तर श्यामल तिवारी म्हणाल्या, बोल्हेगाव हा पूर्वी ग्रामीण स्वरूपाचा भाग होता, पण आता विकास कामामुळे त्याला शहरीकरणाची दिशा मिळाली आहे. जीवनावश्यक सुविधा येथे उपलब्ध करून देत कुमारसिंह वाकळे यांनी महिलांची खरी काळजी घेतली आहे.
त्याच्यामुळं सगळ्यांना तेच तेच सांगून काही उपयोग नाही, कारण भाऊनी काम केलेत आणि करणारच आहेत विकास काम. पण विकास कामाबरोबर भाऊंनी आपले इतर नगरसेवक कोणतेच काम विकास कामाशिवाय करत नाही. फक्त वार्डातलं काम बाकीचं काहीच नाही. पण आपले भाऊ असे आहेत ना की ते पूर्ण घरामध्ये प्रत्येक घरात काय चाललंय, कोणाला कुठं दुःख आहे, आर्थिक परिस्थिती कोणाची कशी आहे, हे सुद्धा भाऊंनी बघितलंय. मी भाऊंविषयी एवढेच सांगते फक्त की आज माझा मुलगा, त्याला मी कोणत्या दवाखान्यात नाही घेऊन गेले आणि कुठं नाही घेऊन गेले, मला सात लाख, कुणी पाच लाख, कुणी दहा लाख असं सांगितले. पण मी खूप रडकुंडी आले होते, म्हणजे इतका मला त्रास झाला. पण माझ्या पाठीशी आपले भाऊ उभे राहिले. भाऊ म्हणे, ताई तुम्ही काळजी करू नका, आज फक्त विकास कामच नगरसेवाचं काम असतं, पण भाऊनी आज मला आर्थिक मदत केल्यामुळं आज माझ्या मुलाचं ऑपरेशन सक्सेस झालं आणि आज मुलगा माझा कामाला लागलाय, त्यांनी दुकान टाकलं, त्याच्या पायावर उभा राहिलाय. एवढंच मी सांगते की आपल्या भाऊसाठी ना सगळ्यांनी इलेक्शनच्या वेळेस एकदम घरातून बाहेर पडून पूर्ण दिवस फक्त भाऊंचंच काम काम करायचंय, कारण भाऊंना आपल्या महापौर म्हणून बघायचंय.
सांगितलेलंच आहे. मला या म्हणजे बोलेगावामध्ये यायला दहा वर्ष झालेले आहे. दहा वर्ष अगोदरचं बोल्हेगाव आणि आजचं बोल्हेगाव याच्यामध्ये जर तुलना केली तर इतका फरक पडलेला आहे. तुम्ही म्हणजे माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की कुठे काय काय प्रगती झाली. आपण एक राजकीय व्यक्तिमत्व म्हटलं तर ते भाषण आणि बोलणे जास्त करतात, पण मी नगरमधलं राजकीय व्यक्तिमत्व भाऊंचं असं बघितलं की त्यांनी प्रत्यक्ष कार्य करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळेच आज इथे आपण सर्वजण त्यांच्याविषयी एवढं आत्मविश्वासाने बोलताय. आता मी एक अमरावती जिल्ह्यामधून आहे, तर मी तिथलं एक म्हणजे लहानपणापासून तिथलं राजकीय हे बघितलेलं आहे. पण भाऊंना सांगू इच्छिते की अशा प्रकारचा कार्यक्रम मी माझ्या एरियामध्ये तरी पाहिलेला नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता भाऊ एक माझे आहेत आणि माझा सख्खा भाऊ पण राजकीय क्षेत्रामध्येच आहे. त्याला जेव्हा मी सांगते की आमच्याकडे असा असा कार्यक्रम झालेला आहे, तेव्हा तो म्हणतो की अशा प्रकारचा कार्यक्रम राजकीय व्यक्तिमत्व असणारे व्यक्ती घेतात, म्हणजे त्यांची विचारशैली ही एक उच्च स्तरच आहे. त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काहीच म्हणजे उरलेलंच नाही. त्यांना खूप म्हणजे खूपच असं नवल वाटलं. मी जे मागच्या वर्षीचा कार्यक्रम आणि हा हे दोनच कार्यक्रम आतापर्यंत अटेंड केलेले आहेत. पण जेव्हा मी त्याला सांगितलं ना, त्याला विश्वास बसत नव्हता की अशा प्रकारचा कार्यक्रम.
एवढं सांगायचं मला, जसे भाऊ आपल्या पाठीशी उभा राहतात तसं आपणही सदैव भाऊच्या पाठीशी उभं राहायचं आहे. सदैव भाऊ जसे आपल्यासाठी करतात, प्रत्येक वेळेस कधीही फोन करा, कधीही काही काम सांगा, ते करणार म्हणजे करणार. ते ही गोष्ट आपणही तसंच करायचं. जेव्हा त्यांना गरज आहे तेव्हा आपण जायचंय आणि आपल्याला गरज असल्यावर ते नक्की येतात म्हणजे येतात. त्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही. धन्यवाद.
काय काय उपक्रम केले, काय काय नाही, हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे.
त्याच्यामुळं आता मी तर नवीनच आहे दोन वर्षापासून इथं, मला काही जास्त अनुभव नाही, पण माझे सासू सासरे आणि त्यांच्यासोबत सगळे त्यांचे संबंध आहेत.
नगरसेवक कुमार भाऊ यांनी आपल्या सर्व भगिनींना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे की आपण आज त्यांनी सगळ्या बहिणींना, मी कुणाच्या भावना नाही दुखावणार, पण आपला सख्खा भाऊ सुद्धा आपल्याला एवढ्या प्रेमाने एवढ्या आदराने बोलवत नाही. काही काहींचं तर असं आहे, भावाला म्हटलं मी राखीला येते तर त्याला आधीच टेन्शन येतं बहीण येते म्हणून. पण आज भाऊ आपल्याला गेल्या तीन चार वर्षापासून दरवर्षी न चुकता बोलवतात. ह्या वर्षी सुद्धा काही अडचण होती म्हणून उशिरा झाला हा कार्यक्रम, पण तरी सुद्धा त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवला. आणि जसं भाऊंनी सांगितलं की भाऊ उभा तर आपल्या पाठीशी कायम, कधीही मला असं आठवत नाही की कुणी भाऊंना फोन केला आणि भाऊंनी तो टाळला. कधीही फोन केला तर त्यांनी उचलला नाही तरी परत फोन करून विचारतात, बोला ना ताई काय म्हणत होत्या. आणि आज आमच्या ओंकार कॉलनीचा रस्ता सुद्धा किती वर्ष झाले, किती नगरसेवक येऊन गेले, पण अजून त्या रस्त्याची दुर्व्यवस्था होती, पण भाऊंनी ते काम मार्गी लावलेलं आहे.
इथे दरवर्षी नेहमीप्रमाणे गर्दी वाढतच चालली आहे की यातून यातून भाऊंचं बहिणींबद्दल प्रेमच दिसत आहे. आम्ही गेल्या सात वर्षापासून इथे राहत आहोत. सात वर्षापूर्वी इथे राहत राहायला आलो ना, त्यावेळेस येथील इथे रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पाणी नव्हती. आम्ही घराच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला कळायचं की पाऊस पडून गेला आहे, एवढा चिखल होता बाहेर. पण आज घराच्या बाहेर पडलं तरी कळत पाऊस आलाय की नाही हे सुद्धा कळत नाही. हे फक्त भाऊंमुळेच, कारण भाऊं भाऊंनी आज रस्ते, पाणी आणि लाईट या सगळ्यांची सोय करून दिली आहे.
काही आहेच नाही बाकी. आता एवढ्या जणी येऊन गेल्यात, सगळ्या जणींनी आपलं आपलं मनोगत व्यक्त केलं. मला नाही वाटत की भाऊंबद्दल आपण काही कोणाला इथल्यांना सांगितलं पाहिजे. प्रत्येक वेळेस भाऊंबद्दल कोणाला ना कोणाला नवीन काहीतरी अनुभव येतच असतो. तर मी माझा अनुभव सांगते. मला सात ते आठ वर्ष झाले बोलेगावमध्ये येऊन. बोलेगावमध्ये घर घेतलं. रिलेटिव्ह फोन करायचे, कुठे घर घेतलं? बोलेगावमध्ये? अरे यार, बोलेगावमध्ये कशाला घर घेतलं? काही चांगले लोक आहेत का तिकडे? तिकडे लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही. आणि आता भाऊ जसे आमच्या लाईफमध्ये आले, आमच्या वॉर्डमध्ये आले, तर रिलेटिव्ह येऊन गेले, अरे हा तो वॉर्ड आहे का, आम्ही येऊन गेलो होतो. काय म्हणजे काय वेगळंच वाटतच नाहीये की तेव्हा आलो होतो आणि आता आलो. हे कोणामुळे झालंय? तर फक्त आपल्या लाडक्या भावामुळे झालंय. एवढ्या सगळ्या सोयी आपल्याला फक्त भाऊंमुळे झालेल्या आहेत. आपल्या घरी, आमच्या घरी जेव्हा रिलेटिव्ह येतात त्यांना इथून जाऊशी वाटत नाही. तसंच मी भाऊंचं सांगते, भाऊ बोलेगावमध्ये आले, भाऊंना एक वाजू दे, रात्री दोन वाजू दे, भाऊंना इथून हालूशीच वाटत नाही. बरोबर आहे भाऊ? कारण इतके भाऊ आमच्या बरोबर रुळलेले आहेत आणि त्यांच्या दाजींबरोबर पण.
त्यामुळेच आज ते प्रभागातील प्रत्येक घरचे भाऊ झालेत. रक्षाबंधन सोहळा हा फक्त औपचारिक नव्हता, तर प्रभागातील महिलांनी कुमारसिंह वाकळे यांना आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी शुभेच्छा देत महापौर पदाची अपेक्षा व्यक्त केली आहे. तर पाच तास चाललेल्या या कार्यक्रमात महिलांचा उत्साह, आनंद, संवाद आणि कौटुंबिक वातावरण अनुभवायला मिळालं. यावेळी रंजना अमतकर, शैलजा गिऱ्हे, रुपाली नलगे, अनिता निकम, श्यामला तिवारी, ज्ञानेश्वरी चाफे, विमल पंडित, कांचन इंगवले, अनिता कराडे, पूजा म्हस्के, साधना बोर्डे, वैशाली राजहंस, रजनी अमोदकर, मोनाली दुपधरे, रोहिणी भडके, प्रज्ञा खरात, अश्विनी जाधव, शुभांगी लांडगे, संगीता कराळे, पूजा फाळके, शीतल कराळे, राणी ढाकणे, हर्षदा कोठावदे, वंदना अहिरे, पूजा मरकड, राधिका भोसले, मोनिका काळे, शीतल एडके, उषा आव्हाड, सविता केदारी, रोहिणी अंकुश, शीतल कुलट, सुवर्णा वाळके, रेघिना साळवे, जया म्हस्के, सानिका नेमन, मनीषा तागड, रुपाली गाडेकर, शीतल अनाप, आरती फाळके, पूजा फाळके, रीता वासनकर, कावेरी भवर, चंद्रकला मरकड, शीतल मरकड, सुवर्णा गवळी, शैला गिऱ्हे, प्रियंका थोरवे, आरती दुसुंगे, स्वाती दुसुंगे, सुलभा पुरी, सुनीता गाडेकर, विमल पावडे, प्रतिभा दुधाळ, रोहिणी कराळे, स्वाती चौधरी, दीपाली कराळे, छाया धीवर, अनिता भालेराव, सारिका राठोड, भारती राख, मीरा सोनटक्के, पूजा फसले, सुरेखा शिंदे, अश्विनी मिसाळ, मोनाली शेळके यांच्यासह प्रभागातील शेकडो महिला यावेळी उपस्थित होत्या.
तुमच्या मंदिरामध्ये आज सगळ्या बहिणी एवढ्या संख्येने मला राखी बांधण्यासाठी आल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि कधी कधी या गोष्टीमुळं एक छाती सुद्धा आपली फुलून येते. त्या इतक्या बहिणींचा विश्वास तिच्या भावावर आहे. आपल्याला माहिती आहे की बरेच जण असे त्या निवडणूक आलं रक्षाबंधन, आपलं तसं नाही, पाच वर्ष झाले असते आपलं हे नातं हे चालू. आणि आजपर्यंत कधीही मी मतदार आणि नगरसेवक हे नातं नाही, ते आपलं कौटुंबिक नातं आहे. आणि ते नातं ठेवल्यामुळंच आज इतक्या संख्येने एवढ्या माता भगिनी या ठिकाणी आल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि सगळे म्हणजे तुम्हाला सांगतो, काम तर माणूस करत असतो, पण त्याच्यासोबत एक सामाजिक बांधिलकीची गरज असते. आणि तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्यात जास्त वयस्कर बहीण माझी भालेराव ताई आहे, कुठे आहे? एका इथे ठीक आहे, सगळ्यात वयस्कर बहिणी माझी. म्हणजे आनंद याचा वाटतो आपल्याला की आज इतक्या माझ्या आईच्या आजीच्या वयाचे माणसं सुद्धा मला भाऊ म्हणून मानतात, याचा अभिमान मला कुठेतरी वाटतो. असं वाटतं की दहा वर्ष जे आपण समाजाशी वागलो, समाजामध्ये जे वागलो, त्या समाजामध्ये वागण्याची पावती आज आपल्याला या ठिकाणी भेटली.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.